नमस्कार, मी संपादक सागवेकर. सध्या आपल्या देशात भारत आणि पाकिस्तानचं युद्ध आहे, चालू आहे. युद्धजन्य परिस्थिती निर्माण आहे. या संदर्भात काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते गोपाळदादा तिवारी आपल्यासोबत आहेत आणि खूप अभ्यासू अ, व्यक्तिमत्व आहे.
नमस्कार.
आपण त्यांच्याकडून काही गोष्टीचं जाणून घेऊया. काही प्रश्न मला पण स्वतःला पडले, त्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, सध्या श- शस्त्रसंधी किंवा शस्त्रबंदी झाली आहे असं एकीकडून सांगितलं जातं आणि युद्ध बंद झालंय असं सांगितलं, याविषयी तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, ज्या वेळेला पाकिस्तानने आपल्या पहलगाम येथे ज्या निष्पाप पर्यटकांवर हल्ले केले, त्यांना मारलं गेलं, त्याच्यात पुण्याच्याही आमच्या भगिनी होत्या, त्यांचे पती होते, जगदाळे असतील, खोत असतील, आणि महाराष्ट्रातले काही पर्यटक होते, देशातले काही पर्यटक होते. अशा त्याचप्रमाणे मिलिटरीचे काही नरवाल म्हणून एक अधिकारी होता, अशांची हत्या केली. अत्यंत दुर्दैव घटना आहे. मी सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या कुटुंबियांना परमेश्वर हे धैर्य शक्ती देव अशी प्रार्थना करतो. आणि याचा ताबडतोब बदला म्हणावं किंवा तेव्हा पाकच्या या अतिरेक्यांना शिक्षा देण्याच्यासाठी गेले बारा तेरा दिवस त्याच्यानंतरचा काळ आपण अतिशय संवेदनशील काळ होता. त्यामध्ये पंतप्रधानांनी एक बैठक बोलवावी अशी मागणी केली. मग ती बैठक बोलावली सर्वपक्षीय, त्यामध्ये काँग्रेस पक्ष सहभागी झाला. आणि त्याच वेळेला काँग्रेस पक्षाने बावीस तारखेलाच स्पष्ट भूमिका घेतली काँग्रेस वर्किंग कमिटीच्या बैठकीत की या देशावरील हा हा हल्ला हा भ्याड हल्ला आहे, हा विकृतीने केलेला हल्ला आहे आणि हा आपल्या भारताच्या अस्मितेवर झालेला हल्ला आहे. तर याच्याविषयी सरकार जे जे निर्णय घेईल त्याबाबत आम्ही पूर्ण सरकारच्या सोबत आहोत. पक्षीय राजकारण बाजूला ठेवू, देश आणि देशाची सुरक्षा ही महत्त्वाची आहे आणि म्हणून सरकारनं जे काही निर्णय घेऊ घेईल सरकार त्याप्रमाणे आम्ही पाठिंबा दिला. <clears throat> त्याच्यानंतर पंतप्रधानांनी काही जणांची चर्चा केली, काही संरक्षण दल प्रमुखांची, आणि त्याप्रमाणे असं एक धोरण ठरलं की हे जे अतिरेकी प्रशिक्षण केंद्र आहेत ज्याची माहिती आपल्याकडे होती असंच एकंदर दिसून आले, तर त्या अतिरेकी प्रशिक्षण केंद्रावर हल्ले करून मसूद अझहरचे जे कुटुंबीय वगैरे पाकव्याप्त काश्मीरमध्ये जे राहत होते त्यांच्यावर ताबडतोब आपल्या <clears throat> भारतीय सेनेने हल्ले केले आणि ते यशस्वी केले. त्याबद्दल आपल्याला सर्वांना निश्चितच अभिमान वाटला आहे. आणि ऑपरेशन सिंदूर या नावाने जे काही हल्ले केले, ऑपरेशन केलं, त्याच्यामध्ये मसूद अझहरची काही फॅमिली मारली गेली. त्या सगळ्यात दुर्दैव घटना म्हणजे <clears throat> जेव्हा कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग या दोन जांबाज महिला अधिकाऱ्यांनी या संदर्भात माहिती दिली. तसेच आपले संरक्षणाचे सचिव जे होते ते मिस्री होते, तर त्यांनी ही सगळी माहिती दिली आपल्याला सगळ्यांना, आपण ऐकली. आणि हे सगळं दिल्यावर पाकचं धाबं आणलं. आपण एक पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये आपण एक तत्व पाळलं की ज्या अतिरेक्यांनी हे घृणास्पद कृत्य केले <clears throat> त्यांचा खात्मा करण्यासाठी आम्ही हल्ला केला, मात्र पाकिस्तानच्या कुठल्याही जनतेवर किंवा सिव्हिलियन सोसायटीवर किंवा पाकिस्तानच्या कुठल्याही इतर कुठल्याही गोष्टींवर किंवा तिथल्या लोकांवर आपण हल्ले केले नाही. ही भारतीय सैन्य दलाची एक रणनीती होती आणि त्या तत्वाला धरून आपण युद्धनीतीचा आपण अवलंब केला. मात्र दुसऱ्या दिवशी आपण बघितलं की पाकिस्तानकडनं आपल्यावर हल्ले केले गेले ड्रोनद्वारे, मिसाईलद्वारे, आणि आपलं नुकसान केलं. म्हणजे पंजाब आणि पुंछ ह्या भागात आपलं प्रचंड काही नुकसान पण झालेलं आहे, तेही आपण नेस्तनाबूत केले. आपले एस फोर हंड्रेड जे सुदर्शन जे आपले यंत्रणा आहे त्याद्वारे आपण जी रशियाकडनं आपण घेतलेली होती त्या हां त्याद्वारे आपण त्यांचा निपात केला.
जे ड्रोन वगैरे.
परंतु हे सगळं होत असताना शस्त्रसंधी झाली असं काल परवा आपण ऐकलं. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये आश्चर्याची गोष्ट म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांचं जे ट्विट बाहेर आलंय की आजपर्यंत हे कधी झालं नाही की भारत आणि पाकिस्तानच्या मध्ये इतर तिसरं राष्ट्र कधी आलेलं नाहीये. परंतु यंदा खूपच आश्चर्यजनक वाटले की त्यांनी जे सोशल मीडियावर टाकले की आम्ही दोन्ही देशांसाठी मध्यस्थी करत आहोत, सगळ्यांशी बोलत आहोत, नावं घेऊन सांगितली. आणि डोनाल्ड ट्रम्प सारख्या राष्ट्राध्यक्षांनी सांगितलं की आम्ही यांना मध्यस्थी करून हे युद्ध थांबण्यासाठी आम्ही सांगत आहोत. आणि त्याच्यानंतर त्यांनी आभार पण मानले की भारत आणि पाकिस्ताननी आमच्या विनंतीला हे करून, मग हे सगळं आश्चर्यजनक आहे. म्हणजे एकीकडे शस्त्रसंधी आपण आणि पाकचे आणि भारताचे जे हे अधिकारी जे बोलत होते त्यांच्यामुळे झाली का ह्याच्यामुळे झाली, आणि त्याच्यानंतर ही शस्त्रसंधी झाली याविषयी अजून सरकार पातळीवर काही खुलासा झालेला नाही. त्याविषयी आम्ही मागणी केली. आज देखील राजेश पायलट यांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की जशा दोन बैठका झाल्या आतापर्यंत ह्याबाबत, जरी त्या दोन बैठकांना पंतप्रधान जरी नव्हते ते संरक्षण मंत्री अमित शहा होते. आता याबाबत सरकारने तिसरी बैठक घ्यावी आणि भारताची निश्चित भूमिका जी आहे, कारण आम्ही संपूर्ण पाठिंबा हा सरकारला दिलेला आहे आणि आम्ही त्याविषयी फर्म आहोत.